नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता राया, जीजी आणि मंजिरी या तिघांनी मिळून थेट आता जयचा कसा खात्मा करायचा याचा मास्टर प्लॅन तयार केलेला असतो. त्यात राया म्हणत असतो, जीजी मी सांगतोय तसं फक्त करत चल, बाकी बघ तू कसा तो जय आपल्या गळाला लागतोय. आणि अशातच आता जीजी म्हणत असते, होय राया, मला कळून चुकलंय, त्या जयपेक्षा तर तू हुशार आहेस, सच्चा आहेस आणि खरंच इमानदार देखील आहेस आणि माझ्या मंजिरीला शोभणार आहेस. त्यावर मात्र राया म्हणत असतो, जीजी खरंच असं जर तू बोललीस ना तेव्हाच मला बरं वाटलं. तेवढं आपण पाहतोय आता मंजिरी म्हणत असते, राया आपल्याकडे वेळ फार कमी आहे, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आपण पाहतोय आता फायनली जय रायाला आज संपवणारच असा त्याने प्लॅन तयार केलेला असतो. कारण आता जयच्या डोक्यात हा राया कायमस्वरूपी गेलेला असतो आणि कसंही करून मला आता या रायाचा खात्माच करायचा आहे असं जयने चंगच बांधलेला असतो. इकडे राया जीजीला म्हणत असतो, जीजी लक्षात ठेव, जोपर्यंत आपल्याला ती बाई सापडत नाही ना तोपर्यंत आपण प्रोग्रेसली काहीच करू शकत नाही. त्यावर मात्र आता मंजिरी म्हणत असते, जीजी त्या बाईच्या हातावर जय असं लिहिलेलं आहे, म्हणजे आपल्याला या दृष्टीने ती बाई शोधणं सोपं आहे. त्यावर लगेचच जीजी म्हणते, अगं मंजिरी, जय जय असं लिहिलेलं पाहिले कुठेतरी, पण आता नेमकं आठवत नाही कुठे पाहिलंय ते. त्यावर मात्र मंजिरी म्हणत असते, जीजी अगं डोक्याला जरा भार दे, प्रयत्न कर, आठव जरा कुठे पाहिलं होतंस तू हे. त्यावर मात्र आता जीजी आठवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच दरम्यान आपण पाहतोय आता राया जो आहे तो स्वतःशी बोलत असतो, जीजीने पाहिलंय याचा अर्थ ती व्यक्ती आपल्या गावातच आहे, कारण जीजी तर गावाबाहेर गेलीच नाही. आणि दुसरी गोष्ट, मागच्या 10 ते 15 दिवसामध्ये जीजी या घराच्या बाहेर देखील गेली नाही, याचा अर्थ या घरातच किंवा घराच्या आसपासच ती बाई असणार आहे. पण कसं शोधू तिला, असे नाना तऱ्हेचे प्रश्न आता रायाला पडलेले असतात. त्याच दरम्यान आपण पाहतोय आता जीजीच्या रूम मधून थेट ही जी मंजिरी असते ती बाहेर पडलेली असते. मंजिरी म्हणत असते, राया तुला फार विचार करण्याची गरज नाहीये, कारण मला कळून चुकलंय ती बाई आपल्या घरातलीच आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता राया म्हणत असतो, काय? त्यावर लगेचच आता मंजिरी म्हणत असते, हो राया, आणि तूही तिला पाहिलंयस.
त्यावेळेला लगेच राया बोलतो, मिस फायर, अगर जर का ती ललिता याच घरात आहे तर मला जिजीशी बोलायला पाहिजे, कारण मला जिजीशी बोलूनच काहीतरी तोडगा काढावा लागेल. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, राया तुला तर माहितीच आहे ना जिजी तुझा किती राग करते. अरे तिला तू डोळ्यासमोर असलेला सुद्धा सहन होत नाहीस, तर तू का असं वाट लावतोयस? नको, जाऊच नकोस, त्यापेक्षा ही गोष्ट तू सोडूनच दे. तेव्हा लगेच राया बोलतो, या वेळेला काही झालं तरी सुद्धा जिजीला माझ्यावरती विश्वास ठेवावाच लागेल, कारण या वेळेला मी जे काही तिच्याशी बोलणार आहे ते जर का बोलून तिच्या मनाला खरोखर पटलं तर कदाचित ती माझ्यावरती विश्वास ठेवेल. तेव्हा मंजिरी बोलते, राया तू असं काय बोलणार आहेस जिजीजवळ? त्यावेळेला लगेच राया बोलतो, मिस फायर आता मला तुझ्याशी बोलायचं नाही. आणि तो सलग जिजीच्या रूम मध्ये गेलेला असतो. जिजीच्या रूम मध्ये गेल्यानंतर राया जिजीला म्हणतो, जिजी मला तुझ्याशी काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे. ते ऐकल्यानंतर कदाचित तुला धक्का सुद्धा बसेल, कदाचित तू माझ्यावरती विश्वास सुद्धा ठेवणार नाहीस, पण या वेळेला तुला ऐकून घ्यावं लागेल. त्यावेळेला जिजी म्हणते, तू इथे आलासच कसा? पहिल्यांदा बाहेर हो, गावगुंड कुठचा. अरे माझ्या मुलीचं सुख तुला बघवत नाही का? तेव्हा लगेच राया बोलतो, तुझ्या मुलीचं सुख ना, अगं तेच तर बघतोय आणि तेच तर बघण्याचा विचार करतोय. जिजी तुला तुझ्या मुलीची शपथ, अगं मी विठुरायाची शपथ घेऊन सांगतो, त्या जयचं लग्न झालंय, त्या जयची बायको याच घरात फिरते, याच घरात वावरते आणि तुला तुझ्या मुलीचा हात त्या नालायक माणसाच्या हातात द्यायचा आहे. हे बघ जिजी, मी जे काही करतोय ना ते तुझ्या मुलीसाठी. तेव्हा मात्र जिजी खूपच एकदम शांत बसलेली असते. त्यावेळेला नाना बोलतात, त्यावेळेला लगेच नाना बोलतात, अगं उमा तो काय बोलतोय त्या गोष्टीवरती तरी लक्ष देना. अगं तो आपल्या मंजिरीचा विचार करूनच बोलतोय. समजा जर का त्या जयचं लग्न झालं असेल तर आपण आपल्या मुलीचा जीव धोक्यात का घालायचा? तेव्हा लगेच जिजी बोलते, ठीक आहे, तू जसं म्हणशील तसं मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला तयार आहे, मी तुझ्याशी हात मिळवणी करते. खरं सांगायचं तर तू विठुरायाची शपथ घेतलीस तिथेच माझं मन जिंकलंस, कारण काही झालं तरी तू विठुरायाचा भक्त आहेस हे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय. त्यामुळे तू कधीच त्याची शपथ खोटी घेणार नाहीस याची मला पूर्णपणे खात्री आहे. राहिला प्रश्न आता जय खोटा आहे की खरा आहे या गोष्टीचा, तर ते तुला कळेलच ना, लवकरच समजेल की जय खरोखर खोटा आहे की खरा. त्यावेळेला लगेच राया बोलतो, सत्य काय ते समोर येणारच, पण त्या सत्याला सामोरं जायची तयारी ठेव. स्वतःच्या मुलीला त्या जयच्या हातात देण्यापेक्षा त्या मुलीची सुटका कशी करून घेता येईल त्याचा विचार कर. तेव्हा लगेच जिजी बोलते, मी तयार आहे, तू अजिबात काळजी करू नकोस, तू जे सांगशील ते मी करायला तयार आहे, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा जय राया बोलतो, ठीक आहे, आता प्लॅन बी मी तुम्हाला सांगतो तसं करा. या घरात अशी मुलगी आहे जिच्या हातावरती जय असं गोंधलेलं आहे, लवकरात लवकर त्या मुलीला शोधा. त्या मुलीला जर का तुम्ही शोधलं तर कदाचित आपण लवकरात लवकर त्या मुलीच्या जवळ पोचू. तेव्हा लगेच जिजी म्हणते, अरे पण ती मुलगी कुठे आहे, कशी दिसते हेच जर का आपल्याला माहिती नसेल तर आपण काय करायचं? तेव्हा राया बोलतो, त्याच मुलीला आपल्याला शोधायचं आहे आणि त्या मुलीला जयच्या पायाशी टाकायचं आहे आणि सगळं सत्य वधवून घ्यायचं आहे. तेव्हा लगेच जिजी बोलते, ठीक आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जिजी मंजिरी जवळ आलेली असते. जिजी मंजिरीला बोलते, मंजिरी मी तुला माझ्या सगळ्या शब्देमधून अगदी कायमचं मुक्त करत आहे. खरं सांगायचं तर आता बस झालं, मी तुला कायमची मुक्त केली आहे, तू काहीही करू शकतेस. तुला जर का त्या जय घोरपडेशी लग्न करायचं नसेल तर तू नको करूस. आता त्या जयचं खरं सत्य आपण सर्वांसमोर आणायचंच आणि त्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. काही झालं तरी त्या जयचं सर्व सत्य सर्वांसमोर येणार म्हणजे येणारच. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, खरंच जिजी तू माझ्या सोबत आहेस? तेव्हा जिजी बोलते, हो मी तुझ्या सोबत आहे, तू अजिबात काळजी करू नकोस, लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा उलगडा होईलच आणि तुला काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जिजी समोर सर्व सत्य येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.